अगं गेल्यावर घालते मी आता. नग नग नग, पुन्हा गेल्यावर.
अगं ले ले. दे ते पिशवी.
एवढं वजन जात नाही, कशाला द्यायली इतकं वजन तुम्हाला?
दे.
कशाला द्यायली म्हणा वजन?
दे की.
दर बर, तुझ्या हाताने काय भरायची ते. एवढं वजन नसते बाबा द्यायची. किती झाली वांगी? हा.
या पिशवीत बरं की, दोन पिशव्या करायच्या कचकचा.
कबाड बी पुढेच गेल तर कोणत्या पिशवीत वांगी भरायची?
माझं हे टाकलंय का हे?
दाजीला होय मोबाईल. नग, तुला राहू दे, दाजीला देऊ नको मोबाईल.
हे 2200चा मोबाईल घेतला त्या वकिलाकडून.
आता काय?
ठेव माझा मोबाईल. आरती ठेव इथं. ठेव तिथे. कानकाना वज उचलावं लागतं नुसतंच आहे का कुंटल. हे उचल की गटुड, उचल की गटुड. ते गटुड्याचाच नाद लागतो. काढ की इडू, दे की इकडे गटुड.
अगं ते लय होते वजन.
आग घे, कानकाना काय पळावं लागतं. पोता उचली ते मी असली झाली तर.
मला नाही रे वजन घेऊन जरा येत. किती हसू येते बहीण बघा.
असं उचलायचं कचका. दे इकडे ती गटुड.
अगं किती दिलं ही वांग्याने? किती झाली?
अगं दे की पिशवी, कुठे पिशवी?
या गटून तर सगळं केलं.
ती लाल पिशवी दे की.
तेजू.
अगं खाशील की भात एकदा दोनदा आता.
अगं पण वजन किती होतंय मला वजन?
अगं घे घे.
आधीच गटुडी गटुडी काय माझा विचार कर.
ती घे पिशवी, लाल पिशवी घे.
तेजू, इकडे का पिशवी दिला तेवढी चल.
कोणती?
ती पिशवी ती गटुडी.
आणि ती बायच्या देवाला द्यायची, ती देवीला.
काय द्यायचंय?
ती आहे.
अरे वय.
हं. का तुझ्या देवीला न्यायचं?
नको बाय. हाय, मला लई वजन देऊ नको बरं का. या गटोडीचं लय लांब गेले का. गटोडी गटोडीच कर.
गटुडी गटुडीच आहे.
आता हे वांगी का आणलीत तर?
हा.
कुणी आणली वांगी?
त्या अशोक.
किती द्यायली मला वांगी मग? 2 किलो.
बरा.
अशोक बाहेर गेलाय तर भरा.
बरा.
भरा.
काढा फोटो.
काढा गटोड्याचा.
काढा कटुड्याच.
इतकं द्यायचं का वजन? कशी नेऊ मी इतकं? ते लेकरू आहे की माझ्या संग, वजन कसं न्यायचं का? तू थोडा जीवाचा विचार कर की माझे बी.
न्यायचा.
ही न्याजा, ती न्याजा, बहीण आहे म्हणून काय बी देते काय?
काय? बर बर.
काय बरोबर? हे किती झालं? अद्रक किती आहे बघ ही.
भरा.
भरा भरा, किती भरा?
तुम्हाला जाईल की महिनाभर अद्रक.
काय?
अद्रक.
अद्रक कॅरी बॅग मध्ये नाही का? महिनाभर जाईल होय, वर्षभर जाईल का ते अद्रक?
ती भर किती. अगं घे की ती पिशवी, ती लाल पिशवी घे की.
हा.
हं, बर.
ही पिशवी राहू दे की, लागत नाही का तुला?
राय तुला लागत.
बघा.
वांगी वांगी टाकते.
बघा, असं वज कोण देत? आई नाही तर बहीणच देत असते. बघा माता बहिणीनं, नमस्कार माझा सगळ्याला. बघा, ही बहीण कशी देते गटोडी बांधू बांधू. हे गटोडीचं तर लय अवघड आहे बाबा.
काढा फोटो हरिओमचा.
सगळी गटोडीच देते बांधून. किती वेळ तिला कळत नाही किती द्यावं.
बरा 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 बरा.
अजिबात कुणाला गटोडे द्यायचं नाही आता. हा, ही न्याजा वांगणी आणि अद्रकनी कवर देते मला. मरणाचा हसवायला लागली. पाऊस मरणाचा येतोय बाहेर.
काय करणार त्याला का?
आता वज घ्यावं का लेकरू घ्यावं? मॅच कसं चालेल
लेकरू काय चार लेकरं घेते.
काय? तुमची ताकद होती पहिली चार लेकरं घेऊन इष्टीत इष्टीत. मग ती चाकरवाडीला सप्ताह बसलाय, किती बी गर्दी आहे गाडीला.
गाडीला.
मग
अगं जायचं चाकरवाडीला, मी तर चुकलेच का?
एकटीने जायचं नाही कुठं. ही नको देऊ, ही नको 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 नको. ही लय वज आहे.
सुकडी आहे सुकडी.
सुकडी नग, सुकडी पुन्हा येते. सुकडी न्यायला
आता कवा येते एवढ्याला?
येते पुन्हा.
ने भाजून खायचं.
नग, वज होतंय, भाजायचं काय नाही.
ते काय आहे ते गठुड?
कोणचं गटूर काय माहिती, तोच दिले.
ह्याच्यात काय आहे निळ्या पिशवीत? तांदूळ आहे त्यात. तांदूळ निसून खायचं नीटनीटकं.
चार भाकरी कोणी आता बांधून देत नाही बघा.
केलं का शिवानीने चार चपात्या?
माहेराला जाऊन बघा.
पदरात भाकरी द्यावं लागते त्या.
ती केलं की मगाच बांधले की.
कुठं आहे त्या?
हाय त्या त्या पिशवीत.
कुठं आहे त्या?
हाय तिकडं महाग. राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. चार भाकरी बांधल्या की. तुझं सांगते का, दुसरीकडे गेल्यावर देत नाही चार भाकरी सुद्धा.
दोन भाकरी करते मी.
ही गटोडी द्यायची बंद करतो आता. लेकरं मोठी झाली की माझी. हा, वांगण वांग अद्रक दिली ती. किती वाढव झालं म्हणते, नको बाई. आता साडी मी तिथे गेल्यावर नेसते. साडी कशाला दिलीस तो मला?
म्हणजे
मला काय साडी घ्यायची गरज होती का आता पावसा पाणी?
अगं चांगली की साडी लेकी बघ बघ नेसून तरी बघ.
नेसते की मी मग आता गेल्यावर नेसते. आता पाऊस आहे, चांगले आहे, भारी. ह्याला असलंच ब्लाऊज शिवावं लागला आता.
शिवा.
आणि दाजी का कवळ त्याला की मला हे गव्हाचं कशाला आणलं ऐकून.
त्याला बोलवा स्टँडवर.
दाजीला टँडीवर पाऊस येते की मरणाचा, कवा यावं टँडवर ते.
चल म्हणायचं.
ही उगाच दिले बघ. ह्याच्यात काय खाली?
काय नाही.
वांगी ती का बघ.
काय नाही, चल.
हे गोल गोल लागते. ती नाही वजवत. तीन पिशवी तर नेणारच नाही आपण, नेणारच नाही. एवढ्या दोन कशा बी नेईन मी. ही नाही नेणार. ती मी पुन्हा येते, पुन्हा येते की.
हे बी न्यायचं काय वजन आहे? पुन्हा कशाला यायची?
पण माझं युट्यूब वाल्याची मीटिंग नाही काय ती सगळ्याची?
हे न्यायचं. चला.
ते दीपकच ये, दीपकच की, दीपकच की. हा, ते दीपक भाई येणार आहे, दिलीप भाई, दिलीप भाई येणार आहे.
आय तो.
मग मीटिंग आहे.
आणि जीव सांभाळायचा. हे बांधायचं बंद करा. गटोड बिटोड द्यायचं. आमच्या आरी पडायचं नाही, आपला आपला जीव सांभाळायचा का नाही? काय
गटोडी.
आता स्टँडवर येणारच का सोडाय मग?
गटोडी बांधायची.
का गटोडीच बांधायची का?
शिवानीला नी.
ते गटोडी घ्यायला येत नाही त्या. लात घालू नको.
मांडी घालून बसती कशी बसली.
तू ये इकडे तिजू दरी साडीची गडी घाल. चल चल लवकर गडी घाल, आपल्याला जायचं. चला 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 या इकडं. चला.
बघ कशी चला चला लगेच चला चला.
मग आता इथून डायरेक्ट यार मारायला गाडी बघावं लागते.
या मला.
आधी मध्ये उतरल्यावर कोणा चढायचं कोणी वजी गटोडी घेऊन? आधीच काल मामा काय म्हणलाय तिकाला?
कोणता?
त्याला नका गटोडी ती.
दादा का किसन?
हं?
किसन म्हणला.
मग तर म्हणून गटोडी द्यायची नाही. कवर द्यायला आता माझी लेकरं मोठी झाली की गटोडी गटोडी कवर द्यायची. घेऊन चढायच नाही मला वरी. तेजू साडी गडी घाल, चल का
साडी.
चल लवकर इकडे.
साडी
गेले गेले दिसते मी. हा चल.
ठेव पिशवीत.
गडी घाल. चल दरी चल घाला ते. तिकडं कशा इथंच घाल की ये पण इथं घाल.
ऐ, जाती.
इथे उरकत नाही तिकडे गेल्यावर.
लेकी लेकी साडी.
नाही नेसल्यावर लय पाऊस आहे, पाणी आहे, कसं नेसू पावसात ग?
लेकी आहे चांगली साडी.
मी पण घाला
जा की घेऊन.
तिला येते घडी घालाय तेजूला बारीक पटापटा पटापट. तुला फ्रॉक घ्यायची ना?
हा.
चल घेते. दवा दुकानात घ्यायची वाटाणे हा.
ह्याला चेन बसवायची.
मी म्हणते चेन घ्यायची तिला.
ह्याला या पिशवीला चेन बसवायची. चेन बसवायची. चला मला झाला उशीर माझा.
हो दे.
हो दे. आता कसं तीन गर्ग बागा घातले. आता 9 वाजले ते काकी बोलले मला.
नाही कोणी बोलत.
हा, नाही काय म्हणत वांगी
कोणालाच काय द्यायचं नाही तर सांगते तुला आता.
द्यायचं.
जीव सांभाळायचा का द्यायचं द्यायचं.
द्यायचं.
काम करायची करायची ना अशी गठुडी बांधून द्यायची होय आम्हाला. आपला जीव सांभाळावा आता सगळेच चांगलं आहे की.
चला.
आ
चला.
चला.
उठा उठा दोघे पण. ऐ, चला एक कुंकू लावते ना.
लावलं की कुंकू.